अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, सबंध चर्चेमध्ये आपण सांगतोय maharashtraला की आज maharashtraचा दरडोई उत्पन्नामध्ये क्रमांक 6वा आहे, 5वा होता 6वा झालेला आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की maharashtraचा क्रमांक 6वा नाही तर 11वा आहे.
राज्यांचं बंचिंग कसं होतंय आपल्याला माहिती आहे. छोटी राज्य मोठी राज्य वेगवेगळी करतो आपण. आणि ऐका, मी आपल्याला सांगतो, आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं ना, 20-21 बघा, 21-22 बघा, काही अंतर नाही आहे, काही अंतर नाही आहे. जो नंबर तेव्हा होता तोच नंबर आजही आहे. नाही नाही, अरे बाबा कोविड असं आहे ताई, मग कोविडचं म्हणता, दुष्काळात पर कॅपिटा इन्कम कसं निघतं, कसं निघतं? GSDP ला लोकसंख्येने गुणता. मग ज्या वर्षी तुमच्याकडे दुष्काळ असतो त्या वर्षी तुमचं शेतीचा ग्रोथ रेट मागे जातो, त्या वर्षीचं तुमचं सकल उत्पन्न कमी असतं, त्याला जर तुम्ही लोकसंख्येने गुणलं तर त्या वर्षी ते कमी येतं. म्हणून मी तुम्हाला नाही नाही 11वाचा विषयच नाही आहे. मी तुम्हाला माहिती देतो. हा पाठवा, तुम्ही पाठवा, पाठवा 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 पाठवा, मी त्याची पूर्ण माहिती देतो तुम्हाला.
त्यांना सांगू दे. द्या तुम्ही, द्या 5 8 द्या.